नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. जिल्हा परिषदेची गट आणि गण यांची तयारी झाल्यानंतर, यावरती सुनावणी ही पूर्ण झाल्यानंतर आता जिल्ह्याचे मिनी मंत्रालय म्हणून ओळख असणाऱ्या सातारा जिल्हा परिषदेच्या आगामी पंचवार्षिक निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षाकडून जोरदार मोर्चे बांधणी सुरू झालेली आहे. सातारा जिल्हा परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी यावर्षी काटेकी टक्कर होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. सातारा जिल्हा परिषदेवरती गतवेळेस राष्ट्रवादी काँग्रेसने सत्ता मिळवली होती, मात्र गेल्या तब्बल नऊ वर्षानंतर म्हणजेच दोन हजार सतरा साली जिल्हा परिषदेची निवडणूक झाली होती. यानंतर आता पुन्हा निवडणूक होणार असल्याचे संकेत मिळत असतानाच यावेळेस सातारा जिल्हा परिषदेला भारतीय जनता पक्षाने जोरदार मोर्चे बांधणे सुरू केलेले आहे. कारण सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद आता चांगलीच वाढलेली आहे. सातारा जिल्ह्याचा विचार केला तर सातारा जिल्ह्यामध्ये तब्बल आठ आमदार विधानसभेमधून विधानसभेत प्रतिनिधित्व करत आहेत, तर विधान परिषदेमध्ये सातारा जिल्ह्यामधून दोन आमदार या ठिकाणी कार्यरत आहेत. त्याचबरोबर राज्यसभेवरती एक खासदारही सातारा जिल्ह्यामधून कार्यरत आहे. विशेषतः राज्यामध्ये महायुती एकत्र काम करत असताना सातारा जिल्ह्यामध्ये महायुतीचे सर्व आठही आमदार या ठिकाणी विजयी झालेले आहेत. यामध्ये सर्वाधिक आमदार हे भारतीय जनता पक्षाचे विजयी झालेले आहेत. त्या खालोखाल राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार विजयी झालेले आहेत, त्याचबरोबर शिवसेनेचे आमदार विजयी झालेले आहेत. एकूण आठ आमदार आहेत. यामध्ये तब्बल चार आमदार हे भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती विजयी झालेले आहेत, तर दोन आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावरती विजयी झालेले आहेत, तर इतर दोन आमदार हे शिवसेनेच्या तिकिटावरती विजयी झाले आहेत. सातारा जिल्ह्याचा विचार केला तर सातारा जिल्ह्यातील जिल्हा परिषदेसाठी आता महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असं जरी समीकरण असले तरी गेल्या नऊ वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद सातारा जिल्ह्यामध्ये जोरदार वाढलेली आहे. यामुळे आगामी सातारा जिल्हा परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्ष आपल्या मित्र पक्षांना बरोबर घेणार की सातारा जिल्ह्यात स्वबळावरती लढणार हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या जे आठ आमदार आहेत यामध्ये चार विद्यमान मंत्री आहेत तर चार इतर आमदार आहेत. यामध्येही विशेषतः दोन आमदार असे आहेत जे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, मात्र जागेच्या जागा वाटपामध्ये ती जागा त्या पक्षाला गेल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या पक्षावरती पक्षाच्या चिन्हावरती उभा राहावं लागले आहेत. असे Phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील सचिन पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावरती उभा राहिले होते, तर कोरेगाव खटाव विधानसभा मतदारसंघातील महेश शिंदे हे भारतीय जनता पक्षाचे मात्र शिव शिवसेनेच्या तिकिटावरती उभा राहिलेले आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्षाकडून निवडून आलेले मंत्री शिवेंद्रराजे भोसले, मंत्री जयकुमार गोरे, त्याचबरोबर आमदार अतुल भोसले जे जिल्हाध्यक्ष आहेत, त्याचबरोबर आमदार आमदार मनोज घोरपडे यांच्याबरोबरच आता या यांच्याबरोबरच जे इतर आमदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसमधून मंत्री मकरंद पाटील असतील किंवा शिवसेनेचे मंत्री शंभूराज देसाई असतील यांच्यामधून जोरदार मोर्चेबांधणीला प्रारंभ झाला आहे. एकंदरीतच सातारा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आता वरिष्ठ पातळीवरून सुरुवातीला काय भूमिका होती, महायुतीमधील तीनही पक्ष एकत्र लढणार का, त्याचबरोबर महाविकास आघाडीमधील पक्ष एकत्र लढणार का, हेही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच सातारा जिल्हा परिषदेवरती राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जाणारा त्याला यावेळेस भारतीय जनता पक्ष यावेळेस छेद देणार का हेही महत्त्वाचं ठरणार आहे. याबरोबरच महाविकास आघाडीतील दिग्गज नेते आणि ज्यांना नुकतेच प्रदेशाध्यक्ष पद मिळाले आहेत असे विधान परिषदेचे आमदार शशिकांत शिंदे, त्याचबरोबर फलटण येथील विधान परिषदेचे आमदार आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्याबरोबरच माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचीही भूमिका अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. त्याचबरोबर माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांचीही भूमिका अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. एकंदरीतच सातारा जिल्हा परिषदेमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून म्हणजेच एकोणीसशे नव्याण्णव पासून राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. आता हा बालेकिल्ला अबाधित राहणार का आणि त्यावरती आता भारतीय जनता पक्ष आपले वर्चस्व सिद्ध करणार का याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेले आहे. सातारा जिल्हा परिषदेसाठी आगामी होऊ घातलेली निवडणुकीमध्ये काटेकी टक्कर होणार असल्याचे स्पष्ट संकेत या ठिकाणी मिळतच आहेत. याबाबत सविस्तर वृत्तांकन आम्ही Namaste Phaltan युट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक विधानसभा मतदारसंघनिहाय त्याचबरोबर प्रत्येक तालुकानिहाय याबाबतचे विश्लेषण करणारच आहोत. तुर्तास या ठिकाणी थांबण्यापूर्वी तुम्हाला काय वाटतं, सातारा जिल्हा परिषदेवरती आगामी काळामध्ये कोणत्या पक्षाचे वर्चस्व राहील? यामध्ये भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, काँग्रेस, त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, त्याचबरोबर शिवसेना या पक्षापैकी कोणाचं वर्चस्व राहील, तुम्हाला काय वाटतं? जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. सातारा जिल्हा परिषदेमध्ये सर्वाधिक जागा कोणता पक्ष मिळवेल हेही जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.